महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांनी आज अर्ज भरलेला आहे. साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी शरद पवार उपस्थित होते. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
तीन दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, श्रीनाथ पाटील साहेब, नितीन बानगुडे पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आभार व्यक्त करतो.
साध्य काय करावं तर सरळ त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही. त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेला मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर जातात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या.